नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वळीवडे ग्रामपंचायत सदस्य शरद बाबासो नवले यांनी सरकारी मालकीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून आर सी सी इमारत बांधलेली असून ते त्या इमारतीमध्ये कुटुंबासह वास्तव्यास असल्याचं सिद्ध झाल्यानंतर महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चौदा एक ज तीन नुसार ते वळीवडे ग्रामपंचायत सदस्य म्हणून अपात्र ठरल्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलाय. याबाबत संजय बापूसो चौगले यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळीवडे इथल्या गावठाण हद्दीमधील काही क्षेत्र पूर रेषेच्या आत येत होतं. सदर पूरबाधित क्षेत्रामध्ये विद्यमान ग्रामपंचायत सदस्य शरद बाबासो नवले यांचे वडील बाबासो कल्लाप्पा नवले यांचं घर मिळकत होती. पुरामुळे ते घर पडलं होतं. तत्कालीन तहसीलदार यांनी अठरा जानेवारी एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पूरबाधित क्षेत्र शासनाकडे हस्तांतरित करावा असा आदेश दिला होता. या आदेशानुसार नवले यांची मिळकत शासनानं ताब्यात घेतली होती. या बदल्यात बाबासो कल्लाप्पा नवले यांना शासनातर्फे गट नंबर दोनशे वीस मधील प्लॉट नंबर एकशे त्र्याऐंशी देण्यात आला होता. तशी सातबारा पत्रकी नोंदही करण्यात आली होती. परंतु सदर प्लॉट हा नवले यांनी दोन हजार तीन साली करारपत्राद्वारे बेकायदेशीररित्या हस्तांतरित केला होता. नवले यांनी शासनाची फसवणूक करून अनुदानाची रक्कम पंच्याण्णव हजार शंभर रुपये घेतलेली आहे. ग्रामपंचायत सदस्य शरद नवले यांनी सरकारी मालकीच्या जागेमध्ये अतिक्रमण करून आर सी सी इमारत बांधलेली आहे. सदर घरामध्ये ते कुटुंबासमवेत राहत आहेत. अतिक्रमण क्षेत्रामध्ये त्यांची वहिवाट असल्याचं सिद्ध झालं. याबाबत संजय बापूसो चौगले यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे रीतसर तक्रार केली होती. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुनावणी होऊन सदर ग्रामपंचायत सदस्य शरद बाबासो नवले यांनी सरकारी जागेत अतिक्रमण केल्याचं सिद्ध झालं. त्यामुळे जिल्हाधिकारी कोल्हापूर यांनी सुनावणी घेऊन शरद नवले यांचं सदस्यत्व अपात्र ठरवलं. या घटनेमुळे खळबळ उडाली असून आणखीन काही सदस्यही सरकारी जागेवर अतिक्रमण करून राहत असून त्यांचं सदस्यत्व अपात्र ठरू शकते.